पण तेव्हा त्याचं कुठेतरी वेगळीकडे जुळलेलं होतं. त्यामुळे मला माहिती होतं की तिथे काही आपलं होणार नाही.
पण मोनिका असं का म्हणाली? मोनिका आणि चिन्मयच्या मैत्रीची सुरुवात कशी झाली आणि त्यांच्या या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कसं झालं हे जाणून घेऊया तिच्याकडूनच.
पण आता जसं मी बोलली की ज्या नोटवर चालू झालंय की प्यार दोस्ती आहे, पहिली मैत्री झाली आणि त्या मैत्रीची सुरुवात नेमकी कशी झाली हे सगळं मला आज जाणून घ्यायचंय.
हं.
ते मला असं वाटतं चिन्मयनेच सांगावं की त्याने केलेली आहे मैत्री आधी.
<chuckles>
हा.
हां, म्हणजे काय झालं, की एक अ, दिवाळीचा इव्हेंट होता पुण्यामध्ये. अ, त्या इव्हेंटच्या अँकरिंगसाठी मला विचारलं आणि हिला विचारलं. आम्ही दोघं मिळून त्याचं अँकरिंग करणार होतो आणि मोठा ग्राउंड इव्हेंट होता. म्हणजे असं काही हजारांचा क्राउड वगैरे होता. आणि मी नाटक माझ्या माझ्या कॉलेजकडनं करत होती. ती तिच्या तिच्या कॉलेजकडनं नाटक करत होती. एकांकिका स्पर्धा आणि हे सगळं. आणि मग तिथं आम्ही अँकरिंगसाठी भेटलो आणि मग तिथे आमची ओळख झाली आणि तिथून तो मैत्रीचा प्रवास सुरू झाला. मग मी जे मी माझ्याकडचं नॉलेज तिला शिकवत होतो. ती तिच्या काही चार गोष्टी, उभं कसं राहायचं, स्टायलिंग कसं करायचं हे मला शिकवत होती. शिकवत होती म्हणजे आम्ही शेअर करत होतो गोष्टी एकमेकांसोबत.
हा.
आणि मग तिथे अ, मैत्री झाली आणि ऑब्व्हियसली एक अट्रॅक्शन झालंच.
<laughs>
<chuckles> मग म्हटलं की आता दोस्ती का काय म्हणतात, एक कदम आगे बढ़ाना चाहिए, दोस्ती के आगे जाना चाहिए करून.
एक अ,
मग अ, आता ब थोडं पुढे जायचं तर आणखीन वेळ एकत्र घालवला पाहिजे म्हणून एक नाटक करायचा घाट घातला.
वा,
याने हा याने, मी नाही, याने.
<laughs>
म्हणजे सगळे चिडवतात त्याला की त्या ना- म्हणजे तिला पटवण्यासाठी तू ते नाटक लिहिलंय.
<chuckles> हां, तर ते नाटक करायचा घाट घातला आणि मग ते अ, नाटक आम्ही केलं.
हा.
अ, आणि मग नाटक तर झालं आणि इकडे आयुष्याचं पण नाटक झालं.
झालं.
आयुष्याचं नाटक झालं.
<laughs>
सो आता तेच म्हणेल की पहिल्यांदा भेट झाली तेव्हा तुझ्यासाठी एक होतं ना की पहिल्यांदाच बघताच एक इम्प्रेशन पडतं, ते काय होतं पहिलं इम्प्रेशन?
पण मला हम्म. तुला सांगू, मी त्याला अ, अजूनही म्हणजे तेच वाक्य म्हणते की मी त्याला पहिल्यांदा भेटले होते ना, तर मी बरोबर ह्या अँगलने भेट बघितलं होतं. आणि मी ऑलरेडी मला फार असं की मुलं लाईन मारतील का हे का, तर थोडीशी मी माजतच असेल मे बी. तर मी असं त्याला साईडने बघितलं तर आत्ता तो जसा दिसतोय ना तसाच मला आठवतो. कानात बाळी होती आणि असंच मी म्हटलं हा कोण आहे मुलगा, ठीक आहे असेल कोणीतरी. आणि मग ते अँकरिंगसाठी विचारलं वगैरे, पण तेव्हा त्याचं कुठेतरी वेगळीकडे जुळलेलं होतं. त्यामुळे त्यामुळे मला माहिती होतं की तिथे काही आपलं होणार नाही आणि हा म्हणजे इथून मी सेफ आहे म्हणून मे बी ती सुरुवात झाली असेल.
हो,
आणि मग ऑब्व्हियसली ब्रेकअप झालं आणि मग अ, नाटक आमचं झालं आणि मग मला असं झालं हा खरंच खूप चांगला आणि अ, समजूतदार मुलगा आहे, मग आपण पुढे जायला हरकत नाही म्हणून मग अ, ती-
चांगलं समजूतदार म्हणतेय, कॅमेऱ्याची जादू आहे. कॅमेरा चालू असला की कसं चांगलं बोलावं लागतं नवऱ्यांविषयी.
<laughs> अरे जे आहे ते आहे, पण चांगला आणि समजूतदार आहे. नवरा म्हणून काय ते नाही विचारलं,
हां,
येस,
मैत्रीबद्दल विचारलंय.
मित्र बरोबर.
तेच. पण नातं सुरू झाल्याच्या आधीची जी मैत्री होती, एक स्पेशल बॉन्ड बनतो, तर तो बॉन्ड ऐकायचा आहे मला की पहिले एकदम हाय हॅलो फॉर्मल असेल, मग त्याच्यानंतर थोडीशी मस्ती वगैरे असं वाला किंवा एकमेकांना टोमणा मारणं असेल आणि त्यानंतर एक खूप चांगला बॉन्ड बनतो.
हं. हं.
हे कसं कसं होत गेलं?
सो बेसिकली अ, तो जो काळ होता ना, तेव्हा ब रजनीकांतचे जे जोक्स होते ना, सगळे एक एक ट्रेंड होता, रजनीकांतचे जोक्स यायचे, की यार खूप थंडी पसरली बहुतेक, रजनीकांतच्या घराचा फ्रिज चालू राहिला वगैरे, वगैरे, वगैरे.
येस.
तर आता कम्युनिकेशन करायचं कसं ना? तर कारण एवढं काय हे नाही, की हां, मी बोलतो, मी पटवतो, असा काही झोन नव्हता. तर त्यातल्या त्यात रजनीकांतचे मेसेजेस पाठवायचे. मग त्याच्यात नंबर घेताना पण मी असा डायरेक्ट नंबर दे नाही घेतला. हे मस्त आहे हा जोक, तिने वाचून दाखवलाय कुठलं तरी गप्पा-गप्पांमध्ये. मग मस्त आहे जोक, मला पाठव ना. कसं पाठवू, माझ्याकडे नंबर नाही. म्हटलं घे नंबर.
चॅप्टर व किती चॅप्टर, हा मैत्री, हा
<laughs> मग <chuckles> मग ते नंबर घेऊन मग एकमेकांना जोक्स पाठवणे. तर मस्ती-मस्तीमध्येच म्हणजे विनोद आणि हसी मजाकमध्येच आमची अ, मैत्री सुरू झाली. मेन एक अ, स्टेपिंग स्टोन होता तो म्हणजे फूड. आमचं दोघांचंही वीक पॉइंट आहे फूड, ज्याच्यावरती आम्ही दोघं अ, खूप अ, कॉमन आमचा आवडीचा विषय आहे, इंटरेस्ट आहे.
इंटरेस्ट आहे. हा,
आणि ती खूप छान स्वयंपाक करते, खूप गोष्टी अ, सुंदर-सुंदर बनवते. मग ती तेव्हा काहीतरी सँडविचेस घेऊन ये, मग कुठेतरी बासुंदीच माझ्या मित्रांच्या घरी घरी पार्टी होती, तर ह्यांनी बासुंदीचा डबा पाठवला होता.
केवळाला.
सगळं अनऑफिशियल तेव्हा आमचं अनऑफिशियल होतं.
हा हा
बट सो फूड हा खूप महत्त्वाचा मुद्दा होता. म्हणजे त्याच्यावरनं आमचा खूप चांगला बॉन्ड तयार झाला. मग हे खाऊन बघूया का, ते खाऊन बघूया का? आणि मग त्याच्यातून जास्त
हा आणि आणखीन एक तू मला सांगितलं होतं की फाईन आर्ट्स, मी फाईन आर्ट्स केलंय, तर माझं ग्रॅज्युएशन फाईन आर्ट्स पण म्हणजे मी लास्ट इयरला होते तेव्हा हा मला भेटला होता.
हां. करेक्ट.
तर he was very curious about की कसं पेंटिंग असतं, कसं ॲडव्हर्टायझिंगमध्ये ते कसं वापरलं जातं, किंवा एखादं पेंटिंग बघायचं असेल तर त्याच्यामध्ये काय बघितलं पाहिजे, कलर्स कसे काय तुम्हाला कळतात, किंवा हे कसं ड्रॉ करता येतं गं, इतकं त्याला त्याबद्दलची, किंवा फोटोग्राफी असेल तर ती फोटोग्राफी कसं, त्यातला फोकल पॉईंट कुठे, हे सगळं त्याला इतकं क्युरिओसिटी होती.
हं. हं.
तो म्हणाला मला शिकताच नाही गं आलं, मला हा फील्ड फाईन आर्ट्स हे माहीतच नव्हतं, मी
येस.
हं.
बीकॉम केलं, त्याऐवजी मी ते केलं असतं. तर त्या इथून गप्पा सुरू झाल्या आमच्या. आणि एक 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 तेच की आम्ही शेअरिंग इतकं होतं आमचं तेव्हा की नॉलेजेबल, म्हणजे अजिबात असं नाही की पटवण्याच्या ह्याच्यामध्ये फार
येस.
हं, नाही करेक्ट.
नव्हतं, नॉलेजेबल की याला पुरुषोत्तम करंडक आणि हे सगळं जे आमच्यापर्यंत आलंच नाही, आम्हाला खूप नंतर कळलं की अरे पुरुषोत्तम मध्ये आपणही पार्ट घ्यायला पाहिजे होता. तर ते करंडक, परत ओव्हरऑल एक पुण्यामध्ये त्याचं नाव वगैरे खूप होतं तेव्हा, कारण की प्राईज मिळाले, खूप प्राइजेस मिळाले होते. त्यामुळे एक क्युरिओसिटी होती की अरे आपल्याला पण शिकता येईल किंवा एक कोणीतरी गुरु झोनमध्ये कोणी आपल्याला शिकवू शकेल का. पण गुरुचा आता लाईफचा गुरु झालाय माझ्या. पण त्या तिथून सुरुवात झाली की देवाणघेवाण आमच्या विचारांची खूप चांगल्या आणि नॉलेजच्या ह्याच्यामध्ये होती. त्यामुळे मे बी मग असं झालं असेल की मी पण म्हणाले असेल की एखादं नाटक असेल तुझ्या डोक्यामध्ये तर सांग,
येस.
हम्म.
तर विचार करत असेल तर मी I am interested. मग त्याने त्याला मे बी सुचलं असेल की अरे हा आहे, मला इंटरेस्ट आहे, तिच्या इंटरेस्टला इंटरेस्ट घेऊन जरा करूया काय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.